नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताची बागलाण तालुक्यातून एक सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. बागलाण तालुक्यामध्ये माणुसकीला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. बागलाण तालुक्यात एका 76 वर्षाच्या व्यक्तीने 9 वर्षाच्या अल्पवयीन बालिकेवर अत्याचार केल्याची घटना बागलाण तालुक्याच्या खमताणे गावात घडली आहे. नराधमाचे नाव नामदेव हरी गुंजाळ असून हा राहणार खमताणे इथला आहे. या नराधमाने मंदिर परिसर व घरात विविध वेळेला या बालिकेशी गैरवर्तन केल्याचा आरोप होत असून पैसे व चॉकलेट देऊन आमिष दाखवून हा त्या मुलीशी वारंवार गैरवर्तन करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या नराधमाच्या विरोधात पीडित बालिकेच्या आईने सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. आता त्याच्यावर पोस्कोसह इतर गंभीर कलमाखाली गुन्हे दाखल झाले असून हा नामदेव हरी गुंजाळ आता पोलिसांच्या ताब्यात आहे. आता या गंभीर प्रकरणाचा तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला आहे. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
आज दिनांक 8/12/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्याय संहिता कलम 64(2), 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.